नमस्कार. सर्वमंगलम् या चॅनलवरून वेगवेगळे श्लोक, स्तोत्र अगदी साध्या सोप्या चालीत सगळ्यांनाच ऐकून म्हणता येतील अशा पद्धतीनं सादर करण्याचा नेहमीच प्रयत्न असतो. या स्तोत्रांसोबतच आता अजून काही नवीन गोष्टी आपल्यापुढं मांडायचा प्रयत्न करणार आहे. आपली भारतीय संस्कृती खूप थोर आहे. आपले सण, उत्सव, परंपरा खूप व्यापक आणि समृद्ध करणारे आहेत. या परंपरा, आपले सण आणि ते साजरे करण्यामागे असलेला शास्त्रीय दृष्टिकोन सुद्धा शोधायचा प्रयत्न या मालिकेतून करणार आहे. तुम्हाला सुद्धा याविषयी नक्कीच माहिती असेल. तुमच्याकडे असलेली वेगळी माहिती, वेगळी पद्धत जाणून घ्यायला मला आवडेल. त्यासाठी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्याकडे असलेली माहिती, तुमची मतं लिहा, म्हणजे ती माझ्यापर्यंत आणि व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांपर्यंत पोचेल. यातून आपण सगळेच समृद्ध होऊया. हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोचवा. आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज बोलूया आषाढी एकादशी याविषयी. आषाढ महिन्यात येणारी ही आषाढ शुद्ध एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी ही अतिशय पवित्र मानली जाते. असं म्हणतात की या दिवशी सगळ्या देवतांचं तेज एकवटलेलं असतं. आषाढी एकादशी हा वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा उत्सव. पंढरपूरचा पांडुरंग हा सगळ्या महाराष्ट्राचं आद्य दैवतच. त्याचं मनोहर रूप बघण्यासाठी, त्याच्या भेटीसाठी सगळ्या महाराष्ट्रातून वारकरी टाळ मृदुंगाचा गजर करत, अभंग गात पंढरीकडे जातात. या वारीचा अनुभव काही वेगळाच असतो. वारकरी देहभान हरपून गात नाचत असतात. रिंगण, फुगड्या, अभंग, विठुनामाचा गजर यांनी वातावरण भारून गेलेलं असतं. आषाढी एकादशी या दिवशी अनेक लोक उपवास करतात. एकादशीच्या आधीचा दिवस म्हणजे दशमी, या दिवशी लोक एकभुक्त राहतात. एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करतात, तुळशीची पूजा करतात, तुळस वाहून विष्णुपूजन केले जाते. दिवसभर उपवास करून रात्री हरिभजन करतात. अहोरात्र तुपाचा दिवा लावतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला उपवास सोडतात.
आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. असं म्हणतात की या दिवसापासून पुढचे 4 महिने भगवान श्री विष्णू क्षीरसागरात योगनिद्रा घेतात. म्हणूनच या दिवसापासून चातुर्मास सुरू झाला असं म्हणतात. आणि याच काळात अधिकाधिक नामस्मरण, जप, व्रतवैकल्य केली जातात. आता प्रत्यक्ष भगवान योगनिद्रा घेत असताना पृथ्वीवर असुर प्रबळ होऊ शकतात. अशा वेळी नामस्मरण, उपवास, नेम, व्रत हे सगळं करून आपला पुण्यप्रभाव वाढवावा असं म्हटलं जातं. आता यामागं धार्मिक श्रद्धा आहेच, पण शास्त्रीय दृष्टिकोन सुद्धा आहे बरं का. माझी आजी नेहमी म्हणते, आपले पूर्वज खूप हुशार होते, दूरदर्शी होते. या सगळ्या परंपरा आणि रीतीभाती करण्यामागं त्यांची शास्त्रीय दृष्टी असणार. म्हणजे बघा, आता चातुर्मास जेव्हा सुरू होतो तो काळ वर्षा ऋतूचा म्हणजे पावसाळ्याचा. या काळात आपली पचनसंस्था थोडी मंदावते. पावसाळ्यात वेगवेगळे आजार होण्याची शक्यता अधिक असते. अशा वेळी जर उपवास केला, मांसाहार वर्ज्य केला तर आपल्याच शरीरासाठी ते फायद्याचं ठरतं. पृथ्वीवर असुर प्रबळ होतात असं मगाशी जे म्हटलं ते प्रतिकात्मक पण असू शकतं. म्हणजेच रोग, आजार होण्याला जास्त वाव या काळात मिळू शकतो. अशा वेळीच बाहेरचे पदार्थ खाण्याला आपोआपच आळा बसावा आणि सात्विक अन्न खाल्लं जावं हाच हेतू यामागे असू शकतो. उपवास या शब्दाचाही छान अर्थ आजीने सांगितला होता. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. उपवास करणे म्हणजे देवाच्या अधिकाधिक जवळ राहणे, जास्तीत जास्त नामस्मरण करणे, चिंतन करणे. एकादशी या शब्दाचाही असाच प्रतिकात्मक अर्थ आहे बरं का. आपली 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय मिळून 10 इंद्रिय होतात, म्हणजे दशमी. या 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रियांमध्ये एक मन मिसळलं की होणाऱ्या 11 इंद्रियांवर नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करायचा म्हणजे खरी एकादशी. किती छान अर्थ आहे ना. आपण सुद्धा हाच अर्थ मनात ठेवून, हाच दृष्टिकोन ठेवून उपवास करूया आणि चातुर्मास पाळूया.
कशी वाटली माहिती? आवडली असेल आणि तुम्हाला यातून काही वेगळं ऐकायला मिळालं असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. या माहितीच्या व्यतिरिक्त आणखी काही गोष्टी तुम्हाला माहिती असतील तर व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये ती लिहा, म्हणजे ती माझ्यापर्यंत आणि बघणाऱ्या सगळ्यांपर्यंत नक्की पोचेल. यातून आपण सगळेच समृद्ध होऊया. माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.